काळम्मावाडी धरणाचा डावा कालवा माझगाव दरम्यान अनेक ठिकाणी उखडलाय. पावसाळयापूर्वी केलेला कालवा पहिल्याच पावसात उखडल्यानं अस्तरीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचं उघड झालंय. त्यामुळे शेतकरी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होतोय. तर दुसरीकडे काळम्मावाडी धरणाच्या मुख्य भिंतीला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. त्यामुळे गळती दुरुस्तीसह कालव्याच्या अस्तरीकरणाचं काम जलसंपदा विभागानं तातडीनं सुरू करावं अशी मागणी होतीये. काळम्मावाडी धरणाच्या मुख्य भिंतीच्या कामात भ्रष्टाचार झाल्यानं धरणाच्या मुख्य भिंतीतून गेल्या अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. याबाबत अनेक वेळा वृत्त प्रसारित होऊनही आणि माहिती मिळूनही जलसंपदा विभाग आणि लोकप्रतिनिधींचं त्याकडे अक्षम्य दुर्लक्ष झालंय. अशातच आता डाव्या कालव्याचं अस्तरीकरण माझगावजवळ अनेक ठिकाणी उखडलंय. माझगाव शेजारी सुमारे शंभर मीटर परिसरातील कालव्याचं नुकतंच केलेलं अस्तरीकरण पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. पावसाळ्यापूर्वीच केलेलं कालव्याचं अस्तरीकरण पहिल्याच पावसात अनेक ठिकाणी उखडल्यानं या कामाच्या दर्जाची तपासणी होणं गरजेचं आहे. शिवाय अस्तरीकरण उखडल्यानं शासनाचे कोट्यवधी रुपये पाण्यातच गेले आहेत. दुसरीकडे डाव्या कालव्यावर अनेक ठिकाणी झुडपंही वाढली आहेत. त्याकडेही जलसंपदा विभागानं दुर्लक्ष केलंय. त्यामुळं शेतकरी वर्गातून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. या कालव्याच्या कामाची चौकशी करावी, अन्यथा कालव्यातून पाणी पुढे सोडणार नसल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.